नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार डॉक्टर सुजय विखे व माजी आमदार निलेश लंके हे या निवडणुकीला एकमेकांसमोर सामोरे जाणार आहेत. निलेश लंके हे पारनेरचं भूमिपुत्र असल्याचं विखे यांनी पारनेर तालुक्यात लंकेंना रोखण्यासाठी मोठी ताकद लावली आहे. तालुक्यात ठिकठिकाणी प्रचार सभा व बैठकांना सध्या मोठा जोर आला आहे. या सभांना होणारी उच्चांकी गर्दी ही राजकीय जाणकारांच्या भुवया उंचवायला लावणारी आहे. पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर व ढवळपुरी जिल्हा परिषद गटाच्या वतीने टाकळी ढोकेश्वरमध्ये महायुतीचे उमेदवार खासदार सुजय विखे यांच्या प्रचारार्थ नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये प्रचार बैठक पारनेर तालुक्याचे नेते सुजित झावरे पाटील यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला पाच ते सहा हजार लोकांनी उपस्थिती होती. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, सुजित झावरे पाटील यांच्या वतीने टाकळी ढोकेश्वरमध्ये जोरदार स्वागत करण्यात आले. त्यांची टाकळी ढोकेश्वर गावातून ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांच्या आतिषबाजीत मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये मोठ्या संख्येने युवक सहभागी झाले होते. विखे पाटील बोलताना म्हणाले, सुजितराव आता कंबर कसा, उद्याचा दिवस तुमचा आहे. उतरायचं तर संपूर्ण ताकदीने तुमच्या मागे संपूर्ण ताकद उभी करायला मी तयार आहे. हेही मी तुम्हाला जनतेच्या साक्षीने सांगतो. स्वर्गीय वसंतराव झावरे पाटलांचा त्यांनी स्वतःच्या राजकारणासाठी वापर केला, तुमचाही वापर केला, पण तुम्ही आता शहाणे झाला. बरे गेले नाही तिकडे, तुम्ही त्यांच्याशी दोस्ती करून पाहिली, तुम्ही आमच्याशी दोस्ती करून पहा, असंही ते म्हणाले आहेत.
काय स्थानिक राजकारणामध्ये आपलं काय मिळालं? आपल्याला कोणत्या योजना आपल्या तालुक्याला मिळाल्या? आपलं हक्काचं पाणी आपल्याला मिळालं? पिंपळगाव जोगाई धरणाचं पाणी आपल्याला मिळालं? मिळालं का? काय प्रयत्न केला मी साडेचार वर्ष? मी तुम्हाला खात्री देतो, पिंपळगाव जोग्यासहित पठार भागाच्या उपसा सिंचन योजनेचं काम मी ती जबाबदारी घ्यायला तयार आहे. राजकारण म्हणजे काय नौटंक्याचा खेळ नाही, इथे लोकांसाठी झिजावं लागतं. आदरणीय खासदार साहेब बाळासाहेब विखे पाटील या पारनेर तालुक्याने त्यांच्यावर प्रचंड प्रेम केलं. त्यांनी काढलेला कारखाना तुम्हाला सांभाळता आला नाही. आज आमचे कामगार ते सोडले लागले, वाऱ्यावर आहे. आज त्या कामगारांची वकिली मी मंत्रालयात करतो, तुम्हाला मुद्दाम सांगितलं पाहिजे. काय तुम्ही कामगारांच्या कारखानदारीच्या प्रश्नासाठी काय तुम्ही काम केलं? या तालुक्याला कोणता असा नवीन प्रकल्प आला? आलेले प्रकल्प एवढे तुम्ही हाकलून दिले.
आणि म्हणून तुम्हाला मी खात्री देतो, या राज्यात जिल्ह्यामध्ये आपण तीन एम I D C आता नवीन स्थापन करतो. नगरला करतोय, त्याला सहाशे एकर जमीन आपण देतो. बेलवंडीला सुपेला बेलवंडीला श्रीगोंदा तालुक्यामध्ये मी महसूल मंत्री म्हणून तिकडली सहाशे एकर जमीन दिली. आणि शिर्डीला जे आपलं साईबाबांचं तीर्थक्षेत्र आहे तिथं पाचशे एकर जमीन आपण शिर्डीमध्ये देऊ. आज सतराशे एकर जमिनीमध्ये आपण एम I D C स्थापन करतोय. काय अवस्था आपल्या सुपेची? गुंडाराज पलीकडे काय एम I D C मध्ये आहे? खंडिक खंडिक बहादर फक्त ते तयार झाले. तुमच्या आमच्या मुलांना रोजगार मिळाला? रोजगार मिळाला तुम्हाला? मग कोणासाठी एम I D C काय? मी तुम्हाला खात्री देतो, निवडणूक होऊ द्या, तुमच्या एम I डीचं सगळं स्वरूप बदलून फक्त भूमिपुत्रांना नोकऱ्या मिळतील अशा पद्धतीने ठिकाणी कार्यवाही. आम्हाला काही आम्हाला ते कंत्राट घ्यायचे नाही, आम्हाला ते भंगारा विकायचे नाही, भंगारा विकत घ्यायचं नाही, कंत्राट घ्यायचे नाही. माझा प्रयत्न आहे की या जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासामध्ये आमच्या जिल्ह्याचा तरुण, आमच्या जिल्ह्यातला शेतकरी, आमच्या जिल्ह्यातला समाजाचा प्रत्येक घटक हा सन्मानानं स्वाभिमानानं जगला पाहिजे, ही त्या पाठीमागची भूमिका आहे. खरं म्हणजे परवा शरद पवार नगरला आले होते आणि त्यांनी भाषण केलं. मला हे विखे पुत्राचे बापले काय जे निवडणुकीत धास्तावलेलं स्टेटमेंट मला शरद पवार सांगायचं, अरे आमचा बाप तुम्हाला पुरवला होता, आता तुम आता आमचा नातू, त्यांचा नातू तुमचा बेत पाहायला सक्षम आहे, तुम्ही चिंता करू नका. आज तुम्ही वास्तविक तुम्ही येऊन त्या नातवाला आशीर्वाद द्यायला पाहिजे. तुमचं वय काय, आम्ही तुमचा आदर करतो, तुम्ही काय भाषण करता? म्हणून मी माझ्या पत्रकारांनी मला विचारलं, म्हणलं अगोदर तुमच्या लेखी चिंता करा, तुम्ही काय होणार आहे आमचा भाऊ, आम्ही काय करायचं? इदा बसलेली तमाम जनता जी आहे पारनेर तालुक्यातील, मला वाटतं ह्या दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त मताधिक्य या पारनेर तालुक्यात मिळेल असं मला विश्वास आहे. तेवढा मताधिक्य आपण देणार? मला हात वर करून सांगा तुम्ही देणार म्हणून. अजून काय पाहिजे? एवढं जनतेचं प्रेम आहे, हे किती बाजार मग येऊ द्या, मला काही चिंता नाही मित्र. तुमच्या पाठावर आपण निवडणूक जिंकून आपण निवडणूक पार करू. आपण जे प्रश्न आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत, हक्काचं पाणी मिळायला पाहिजे.
त्यासाठी आपल्याला उद्या लढा द्यायचा, या तालुक्याचं दुष्काळी स्वरूप पूर्णपणे बदलायचं. पारनेर तालुका दुष्काळी तालुका म्हणून भविष्यात ओळखणार नाही. पारनेर तालुका हा आपल्याला बागायती करायचा आहे आणि ते आपल्याला भविष्यात सगळ्यांनी मिळून काम करायचं आहे. महसूल मंत्रीपद जे आहे माझं, हे काय माझ्या मोठ्या माणसाचं नाही, मला त्यातून माझा काही स्वतःचा उदोदा करायचा नाही. हे संपूर्ण महसूल मंत्रीपद त्या तुमच्या तालुक्याच्या सर्वांगीण विकासाकरता दुष्काळमुक्त करण्यासाठी मी हे पद वापरणार आहे, हे मुद्दाम आपल्या ठिकाणी सांगितलं पाहिजे. खासदार साहेबांची, आदरणीय खासदार साहेबांची जी कमी भूमिका होती तीच माझी भूमिका आहे आणि तीच डॉक्टर सुजय विखे पाटलांची भूमिका आहे. आमच्या भूमिकेत फरक आहे. आज तुमची कानोर पठाराची योजना बंद पडली होती, स्वतः मी पुढाकार घेतला, ती सोळा गावाची योजना आता पुन्हा कार्यान्वित केली. कनेक्शन कट झालं होतं, ते जोडून दिलं. आज तुम्ही त्या चिंता करण्याचा भागातल्या लोकांनी कारण नाही. हे कारण आम्ही हे सगळं जे काम करतो. मग काय सुजय झावरेने दूध उत्पादक शेतकऱ्यांची काही मागणी केली, या जिल्ह्याचा सत्तर कोटी रुपये आपल्या जिल्ह्याच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाले. मागे एकदा देवेंद्र फडणवीस साहेबांनी अनुदान दिलं आणि आता आपण या सरकारमध्ये देतो. का बरं अडीच वर्ष महाविकास आघाडी सरकारला सुचलं नाही? का त्यांनी अनुदान देण्याचा विचार केला नाही? का त्यांनी शेतकऱ्याच्या पाठीमागे उभं राहण्याची भूमिका घेतली नाही? आणि तो हे सगळं लबाडच लबाडचं जेवण आहे. आपण त्यावर सावध राहिला पाहिजे. सुजित झावरेचं खरं मनापासून मी अभिनंदन करतो. सुजितराव, आता कंबर कसा, उद्या दिवस तुमचा आहे. हातपाय आखडायचे नाही, उतरायचं आहे तर पूर्ण ताकदीने. तुमच्या मागे संपूर्ण ताकद मी उभा करायला तयार आहे. तुम्हाला त्या सगळ्या जनते साक्षी सांगितलं. उद्या येतील कोणीतरी वरचे साहेब येतील, पुण्याचे येतील, सुजितरावला बोलून घेतील, तू काळजी करू नको, मी तुझ्या बरोबर करतो. तुमचा पूर्ण कार्यक्रम झाला समजायचा, तुम्हाला सांभाळणारच नाही. स्वर्गीय वसंतराव झावरेंचा फक्त स्वतःच्या राजकारणासाठी त्यांनी वापर केला, तुमचाही वापर केला, पण तुम्ही आता शहाणे झाला, बरं आहे तुम्ही गेले नाही तिकडे. तुम्ही त्यांच्याशी दोस्ती करून पाहिजे, तुम्ही आमच्याशी दोस्ती करून पहा काय होतं पहा तुम्ही. की उद्याची निवडणूक ही तुमच्या, आमच्या आणि सगळ्यांच्या भवितव्याच्या, देशाच्या भविष्याच्या, देशाच्या प्रत्येक नागरिकाच्या भविष्याच्या आहे. आणि त्यासाठी फक्त एक आणि एकच मतदान कोणाला करणार आपण?
डॉक्टर सुजय विखेला मतदान नाही, राधाकृष्ण विखेला नाही, सुजित झावरेला नाही. मतदान कोणाला आहे? कोणाला आहे? मागचे लोक काही बोलत नाही. मतदान कोणाला आहे? मनापासून सर्वांना धन्यवाद.
आज एवढ्या मोठ्या संख्येने आपण सगळी मंडळी उपस्थित झालेला आहात. खरं तर साहेब, काल नगरला सांगता सभा झाली, त्यांची काय जी रॅली निघली होती त्याची सांगता सभा झाली आणि त्या सभेमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने आरोप प्रत्यारोप त्या ठिकाणी केला गेला. आपण सगळी सुज्ञ मंडळी आहात. आज ज्यांना उमेदवारी दिलेली आहे तो माझा पण चांगला मित्र आहे, आम्ही पण त्यांना वेळोवेळी मदत केलेली आहे. मी त्यांना अगदी वेळेलाच सांगितलं होतं की उद्या ही पवार मंडळी येतील, मोठी मोठी त्यांच्याकडे गाजराची शेती आहे, चांगली चांगली गाजरं दाखवतील आणि शेवट तुमची सारख्या मंडळीने जे प्रेम केलेलं आहे त्याला तुम्हाला मुकावा लागेल. तुम्ही जरूर निवडणूक लढवा, अरे पण कुणाची लढवली पाहिजे हे आपण ठरवलं पाहिजे. खरं तर पवार साहेबांनी स्वतःचा राज्यामध्ये असणारा करिश्मा, देशामध्ये असणारा करिश्मा, त्यांच्यात जर एवढी हिंमतच होती, एवढा लोकांचा त्यांचा आग्रहच होता, तर स्वतःच्या पुतण्याला त्यांनी विखे पाटलांच्या विरोधात उभं करायला पाहिजे. काय फरक पडला नसता, पण शिवाजी निर्माण झाला पाहिजे, पण दुसऱ्याच्या घरात झाला पाहिजे, आपलं घर चालू ठेवायचं. त्यांच्या डोक्यात आहे की पारनेरचा आमदार कुठून दिला की बघ तुझं तू, मी आहे शेवट, कपडे सांभाळायला मी आहे तुला. परंतु मित्रांनो एक लक्षात ठेवा, विखे पाटलांनी संपूर्ण राज्यामध्ये केलेलं काम असेल, त्यांनी संपूर्ण राज्यामध्ये त्यांची परंपरा तुम्ही पाहिली असेल तर अत्यंत द्रष्टपणे या राज्याचं नेतृत्व त्यांनी केलेलं आहे. सगळ्या मंडळींचं मी भाषण ऐकत होतो, सगळेजण सांगत होते की सुजित झावरेंनी विखे पाटलांच्या खांद्यावरती मान ठेवलेली आहे. पण ही सगळी मंडळी तुम्ही पारनेरकर हुशार आहे, तुम्ही खोटं बोलताय, कारण मान कुणी ठेवलेली आहे? विखे पाटलांनी सुजित झावरेंच्या मानेवरती, त्या खांद्यावरती मान ठेवलेली आहे. तुम्ही एकदा विखे पाटलांची मान वाचवा, मग तुम्ही काळजी करू नका, बघा काय होतं. तुम्ही एकदा ठरवा की काय करायचं आहे, नंतरच्या काळात आपण बघू काय करायचं आहे. ज्या दादांनी या ठिकाणी कारभार केला, वसंतराव जावरेंचा सर्वांनी उल्लेख केलेला आहे, दादांनी केलेलं काम ते त्याचे सगळे साक्षीदार तुम्ही आहात. मला एक कळत नाही की दोन हजार चौदा चौदाला सुजित झावरे पडलेच कसे, हा एक महत्वाचा प्रश्न आहे. कसे काय पडले? कारण तुम्ही एवढी मंडळी आहे, दादांचं एवढं मोठं काम आहे, दादांनी सातत्याने दहा वर्ष या तालुक्याचं नेतृत्व केलं. सगळेजण सांगतात सुजितराव तर त्या ठिकाणी जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष होते, वळसे पाटील पालकमंत्री होते, अनेक मोठी मोठी मंडळी त्यांच्या बरोबरीला होती. देवकृपा त्यांचं जे काय प्रतिष्ठान आहे त्या माध्यमातून त्यांनी अनेक प्रचंड कामं त्या ठिकाणी केलेली आहेत. आणि हे सगळं करत असताना मग सुजितराव लोक बरोबर आहेत तर तुम्ही बरोबर आहेत तपासाची गरज आहे. आता लोकांकडे जाऊन चालणार नाही, आपलं बी आपण त्या ठिकाणी आपलं पण बांधलं पाहिजे. मी वसंतराव झावरांचा मुलगा आहे, मला या तालुक्याचा आमदार व्हायचंच आहे, ही भावना मनामध्ये ठेवली पाहिजे. शेवट शेवट आपण लोकांना किती दिवस नाव ठेवणार आहे? कालचा गडी मागून आला, पुढे गेला, आपण पकडतोय पकडतोय, आपल्याला सापडावा हा सापडत नाही, सापडला पाहिजे. साहेबांनी सांगितलं टाइम थोडा आहे उरका. आणि म्हणून मला असं वाटतं की साहेब काल तुमच्या बोललं गेलं की पक्ष बदलला, आमचं केलं, तमकं केलं, फलानं केलं. पवार साहेब कधीतरी तुमच्याही गिरेबांमध्ये हात टाका आणि तपासा आपण किती पक्ष बदलले. आज बाळासाहेब थोरातांनी सांगितलं की विखे पाटलांनी काय केलं. खरं तर आपल्या सुजयदादांच्या बद्दल त्यांनी एक शब्द वापरला पाहिजे की तुमचा दिवटा काय करत होता. अहो तुम्ही काय बोलताय, कुठे काँग्रेसची संस्कृती आणि कुठे तुम्ही आहे? तुमचा स्वतःचा भाचा सत्यजित त्या ठिकाणी तांबे, त्यांना उमेदवारी तुम्हाला देता नाही आली, बाजूला नेऊन त्या ठिकाणी त्यांना तुम्हाला तुम्ही आमदार केलं आणि शिवाय परत पक्षाच्या गप्पा मारताय. लग्न एका बरोबर आणि हनीमून दुसऱ्या बरोबर, ही तुमची पद्धत आहे. ते विखे पाटलांच्या रक्तातलं आहे, जिथं राहणार तिथं भक्कमपणे राहणार आणि जिथं सांगणार जे होटात जे पोटात ते डोक्यामध्ये. तुमचं असं आहे, पोटात गेलं तर दुखायचं नाही, डोळ्यात गेलं तर खुपायचं नाही आणि करणीला तर चुकायचं नाही. काय करायचं ते करायचं, पण तसं विखे पाटलाचं कुटुंब नाही आहे. कारण विखे पाटलांनी एकदा ठरवलं की ठरवलं. मी काल वाडेगावांच्या सभेमध्ये सुद्धा सांगितलं होतं, विखे पाटलांची उंची मोजायचं काम तुमचं नाही. पण आपल्याला एक माहिती आहे, एखाद्याला जर आपण एखाद्या कुत्र्याला जर काठी मारली तर ते कुत्रं काय करतं, काठीला चावतं. पण वाघाला जर काठी मारली ना, वाघ काठीचं काम नाही करत, जो काठी मारतोय ना त्याचं काम करतो. आणि आता विखे पाटील पाहायला आलं कोण काठी मारतोय तो, पाठीमागचा काठीवाला कोण आहे, एकदा सापडला म्हणजे काय चुकीचं राजकारण नाही मित्रांनो. पण तुम्ही जर सगळं करून जर तुम्ही मदत करणार नसेल, पुढची माणसं इथे राहून जर दुसरीकडे गप्पा मारणार असेल तर एकदा विखे पाटलांना सांगून टाका की विखे पाटील साहेब तुम्ही आमच्या तालुक्यात येऊ नका, तुमचा विजय हा पारनेरकरांचा विजय असेल, तुम्ही अजिबात चिंता बाळगू नका.
आणि ज्यावेळेस तुम्ही कसोटीला उतरसाल त्यावेळेस आपण विखे पाटलांना सांगू की हा आमचा पारनेरचा उमेदवार आहे. मग आमचे दादा त्या ठिकाणी म्हणजे सुजित दादा असतील, सुजित दादा तुम्ही चांगली तयारी करा, मागची माणसं मजबूत करा, चांगली संख्या बांधा, सगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी काम करत असताना या तालुक्याला वेगळं पण आणलं पाहिजे. आज एवढी मोठी एम I D C आहे आणि एम I D C असताना तुम्ही ते काम करून तरुणांना त्या ठिकाणी संघर्ष करण्याची वेळ आली तरी चालेल, पण उद्याच्या राजकारणामध्ये तुम्ही त्या ठिकाणी सुजय दादांना निवडून आणण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करणे काळाची गरज आहे. आणि म्हणून साहेब मी तर बाहेरचा पाहुणा आहे, माझा तर संपर्क इथं बरा आहे, आम्ही शिवदडीची माणसं आहे, परंतु तुम्हाला एवढंच सांगतो की साहेब तुम्ही चिंता करू नका, सुजय दादाचा विजय हा शंभर टक्के निश्चित असणार आहे, कारण ही सगळी मंडळी आज त्याचे साक्षीदार आहे. म्हणून सुजित सुजय विखेंना मी एवढं सुजय दादा तुम्हाला सुजय दादा आणि सुजित अशी दोन नावाची आहेत की जय आणि जीत एकदम जवळजवळ आहे, त्याच्यामुळे जय जीत झालं की विजय होणारच आहे. पण तुम्ही सगळ्या मंडळीने खरोखर मनापासून वेळ थोडा आहे, मला खूप बोलायचं आहे पण मी आज काय बोलणार नाही, कारण काल साहेब त्या बारामतीला अशी सभा झाली, त्याच्यानंतर रोहित पवार फार आपले जे तारे तोडत होते, पण मी आता रोहित पवारवर आता बोलणार नाही. त्याला एवढ्या तुम्हाला मी पहिल्यांदा बघेल, अरे माझा हातही तुला उचलणार नाही, तू माझ्या काय बघायची भाषा करतो, तुला मला पाहिला असं तर तू पळून जाशील, तुला एक तर दिसत नाही मी, तू माझ्या कशाला नादी लागतो, मी पहिलवान गडी आहे, मी दोन दोन हजार जोर मारतो, तुला माझा हातही उचलायचा नाही. जरा शिस्तीत राहा, असेल पवार पवारांच्या प्रमाणे राहा, येण्यागत नाद करू नको, पवारांचं वारं संपलेलं आहे. त्याच्यामुळे चांगलं काम विनाकारण, कारण तुम्ही काय बोलताय पुन्हा बोलताय, अरे तुम्ही यशवंतरावांचा इतिहास सांगता, काय यशवंतराव चव्हाण साहेब होते आणि काय तुम्ही इतिहास सांगताय आम्हाला, छत्रपतींच्या बद्दल बोलताय, तुम्ही कधी आयुष्यात देवळात गेला नाही, आता तुम्ही साईबाबाच्या देवळात जाताय, पंढरपूरला जाताय, सगळीकडे जाताय, आता का पडायला लागलं की देव दिसायचे आणि काय जरा ताकद आली की कसले देव मानत नाही. अरे आता कुठेतरी आपल्याला बदललं पाहिजे आणि म्हणून आपण आपल्या आयुष्यामध्ये या ठिकाणी सचोटीने काम करण्याची गरज आहे. आणि म्हणून पारनेरकरांना मी एवढंच सांगतो की तुम्ही एकदा निलेश लंकेला सांगा की मला आपल्याला निवडणूक लढवायची नाही, उद्या जर काही झालं आणि होणारच आहे बघा, चार मे पाच मे ला मी इथं आहे, तो माझा मित्र आहे, मी बी त्याला या ठिकाणी जाहीर सांगतो की बाबा पवारांच्या नादी लागून राजकारण करू नको, भले भले संपवले, भले भले संपले, राज्याचा इतिहास तुम्ही तपासून पहा, आपलं घर चांगलं आहे, गरिबाचं लोकांनी मदत केले, पांघरून तसंच ठेवा, जर काय पांघरून निघालं कुणी कुणाचं नसतं, मी लय जवळून पाहिले ते, काळ चांगला असला ना हा काय पैलवान बोलतोय, एकदा वेळ आली ना सगळी मागची गायब असते, तुम्हाला माणूस दिसणार नाही पाठीमागे. म्हणून लंके साहेब लंकेत जाऊ नका, रामराज्यात राहा, बरं आहे इकडं.
आपण चांगले आहात, चांगले राहा, चांगलं लोकांनी प्रेम केलंय, नाहीतर लंकेत जासाल तर सगळ्या रावणाशी संघर्ष करावा लागेल. अरे हे रामराज्य आहे, आपल्या इथं बरं आहे. देवेंद्र फडणवीस सारखा नेता आहे, त्या ठिकाणी मोदी साहेबांसारखं नेतृत्व, अमित शहा सारखं नेतृत्व आहे. उद्या हे जरी निवडून तिकडे निवडून आले ना चार दोन, तरी त्या ठिकाणी त्यांच्याकडेच पैसा जाणार आहे. साहेब पैसे देता का? ते रात्रीची जातात, रात्रीची दिवसाची अशी करणार, रात्रीची परत जातात खाली. त्याच्यामुळे काही करू नका, सुजयदादाला निवडून द्या आणि या तालुक्याचं दुर्भिक्ष घालून एक चांगला सशक्त आणि सक्षम तालुका विखे पाटलांच्या नेतृत्वाखाली आणि सुजित झावरेंच्या नेतृत्वाखाली दादांचं दादांचं स्वप्न साकार करा आणि सुजय दादाला नऊ त्या ठिकाणी होणाऱ्या तेरा तारखेला चांगल्या पद्धतीने मतदान करा. उद्या तुम्ही मतदान केलं तर तुमच्याच परिसरातला आमदार त्या ठिकाणी आदरणीय साहेब केल्याशिवाय राहणार नाही. हे तुम्ही ठरवा काय करायचे ते. मला काही इथं आग लावायची नाही, मला चांगलं काम करायचं आहे. आणि चांगलं काम करत असताना तुम्ही सगळ्यांनी जर ठरवलं, नुसतं ह्या गावापुरतं मर्यादित राहू नका, सुजित पाटलाचं अजिबात ऐकू नका, तालुक्यामध्ये फिरा, कारण आता सन्मान येईल, सन्मान मिळेल, कुणी हार घालील कुणी हार घालणार नाही. आता वाद घालू नका. आता फक्त एकच काम करा की या तालुक्यातून पंचवीस हजार वीस हजार एवढा का होईना मताधिक्य एकदा विखे पाटलांना द्या, नंतर आपण ठरवू विखे पाटलांचं काय करायचं पुढे.
या कार्यक्रम प्रसंगी सुजित झावरे पाटील मित्र मंडळ, देवकृपा फाउंडेशनचे पदाधिकारी, पारनेर तालुक्यातील भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी तसेच युवक, महिला व आदी मान्यवर यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीचा इथे थांबवत, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.